श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना नेहमी असे वाटत असते की आपल्या मनाप्रमाणे सर्व गोष्टी घडाव्यात. या जगामध्ये सगळ्या घटना आपल्या मनाप्रमाणे झाल्या पाहिजे असे प्रत्येकाला वाटत असते, परंतु असे होत नाही. त्यामुळे माणसाची चिडचिड होत असते, आपल्या मनामध्ये निराशा येते, आपण नकारात्मकताकडे वळत असतो आणि नेहमी नकारात्मक दृष्टिकोनातून विचार करत असतो. हे सर्व विचार करत असताना आपल्या मनावर त्याचबरोबर शरीरावर सुद्धा त्याचा विपरीत परिणाम होतो व अनेक समस्या उद्भवू लागतात. या सर्व समस्या मुळापासून नष्ट करण्यासाठी आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये असा एक मंत्र सांगणार आहोत, ज्या मंत्राच्या जपामुळे तुमची सर्व समस्या नष्ट होऊन सर्व घटना तुमच्या मनाप्रमाणे होतील. परंतु एक गोष्ट नेहमी मनामध्ये असू द्या की जर तुम्हाला कोणत्याही गोष्टीवर मनापासून विश्वास श्रद्धा असेल तर ते कार्य अवश्य होते. असेच काही ह्या मंत्राचे आहे. जर तुमची श्रद्धा श्री स्वामी समर्थ यांच्यावर मनापासून असेल तर तुम्हाला या मंत्राचा लाभ नक्कीच होईल. हा मंत्र तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी किंवा सकाळी उठल्यावर म्हणायचा आहे. या मंत्राचा जप केल्याने आपल्या मानसिकतेवर सकारात्मक परिणाम होतो व आपल्या मनासारख्या साया गोष्टी होऊ लागतात. या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला लगेच चमत्कारिक लाभ जाणवेल असा अनेकांचा विश्वास आणि अनुभव आहे. म्हणूनच असा चमत्कारिक मानसिक सुख प्राप्त करणारा हा मंत्र आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया त्याबद्दल. हा मंत्र पुढील प्रमाणे आहे. ओम नमो श्री भगवते वासुदेवाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज नमः. ओम श्री स्वामी समर्थ महाराज नमः. हे वरील तिन्ही मंत्र तुम्ही सकाळ रात्री किंवा रात्री झोपण्यापूर्वी व सकाळी उठून यापूर्वी म्हणायला हवे. या मंत्राचा जप केल्याने तुमच्या शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि तुमचे मन आनंदी आणि शांत राहील. तसेच तुम्हाला भविष्यात नवीन दिशा सापडेल आणि हळूहळू सर्व घटना तुमच्या मनाप्रमाणे घडू लागतील. या चमत्कारिक मंत्राच्या शक्तीमुळे तुमच्या मनावर एक प्रभावी शक्ती निर्माण होत असते आणि तुमचे मन नेहमी चांगले काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असते. म्हणूनच तुम्ही नेहमी निरोगी राहता व सकारात्मक गोष्टी करण्याच्या दृष्टिकोनातून सतत विचार करत राहतात.
या मंत्रामुळे जर एखादी व्यक्ती तुमचे म्हणणे ऐकत नसेल तर ती व्यक्ती तुमचे बोलणे ऐकू लागते. जेव्हा आपण या मंत्राचा उच्चार करत असतो तेव्हा या मंत्राचा उच्चार यामुळे आजूबाजूचे वातावरण सुद्धा आल्हाददायक होते आणि या मंत्राचा प्रभाव ऐकणाऱ्या व्यक्तीवर सुद्धा होत असतो. जर तुमची श्रद्धा स्वामी समर्थ यांच्यावर असेल तर या मंत्राचा लाभ अवश्य घ्या आणि जर तुमचा विश्वास नसेल तरीही एकदा अनुभव घ्यायला काय हरकत आहे. या मंत्रामुळे तुमचा शंभर टक्के फायदाच होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.